हाय फ्रेंड्स, नमस्कार. या सगळेजण लाईव्हला गप्पा दिवाळीच्या गप्पा मारू. काल खूप मस्त एन्जॉय झालेलं आहे, काल आणि परवा. इथं पूजा केलो लक्ष्मीपूजन, त्यानंतर शेताला गेलो बघा. शेताला गेलो, पाचशे हजार रुपये, साडेसातशे आठशे रुपये काय तर होतं. फटाके, सुरसुरबत्ती, रॉकेट, भुचक्कर सगळं घेऊन गेलो. एवढं मस्त एन्जॉय झालं, जबरदस्त. मी दोन हजार बाराला सोलापूर सिटी एंट्री केलो. दोन हजार बारा ते सोळापर्यंत आमच्या काकाकडे होतो. त्यानंतर इकडं आलो सोलापूर आसरामध्ये. आसरामध्ये गणपती मंत्रचंडक विहार इथं पूजा करायला आलो. पूजा म्हणजे दोन वर्ष, एक एक दीड वर्षांनी दुकान टाकलो कपड्याचं. कपड्याचं दुकान टाकलो. दिवाळी म्हणजे दोन हजार बारापासून आजपर्यंत दिवाळीच केलो नाही. म्हणजे फटाके उडवायचं, रॉकेट उडवायचं, भूतचक्कर असलं काहीच केलं नव्हतं. ह्या दिवाळी मस्त एन्जॉय झाला बघा, एक नंबर. रॉकेट लहानपणी जे आम्ही बघत होतो रॉकेट उडवायचं, असं आडवं आमचे जे मोठे भाऊ वगैरे गावातले आडवं उडवत होते रॉकेट, म्हणजे जरा वरती. ते ते काय खेडेगावात दोन दोन तीन तीन मजले घर नसते, तर उडवत होते, ते बघून मजा येत होतं. आता का काल परवा दिवशी मी असं आडवा रॉकेट उडवलं. काचेचं बाटली नाही मिळालं, त्यामुळं प्लास्टिक बाटली घेतलो. प्लास्टिक बाटलीमध्ये कमीत कमी सात आठ रॉकेट उडवलं बघा. थोडा चटका बसत होता हाताला, तेवढं काही नव्हतं, तरी ते मज्जा असते ना, एक नंबर. म्हणजे रॉकेट उडवायचं लय आडवं उडवत होतो शेतामध्ये. कुठलं घर नाही, काय नाही, आपलं एकटंच घर आणि एवढं मस्त एन्जॉय झालं ना, बापरे. तेव्हा लाईव्ह यायला पाहिजे होतं, तेव्हा लाईव्ह आलं नाही.
असं तुरा तु तुरीच्या शेतामध्ये जायचं रॉकेट. मस्त. कमेंट करा, म्हणजे लाईव्ह कोण कोण येते ते माहिती होत आहे. हाय करा म्हणजे मला माहिती होते, तुम्हाला रिप्लाय देता देता येते मला. मस्त रॉकेट शेतामध्ये जायचं. आणि आमचं राखी, राखी म्हणजे आमचं डॉग आहे लॅब्राडॉर, मस्त प्रेमळ जातीचं कुत्रा आहे. हे फटाके उडव उडवल्यावरती नीट घरात जायचं, घरात जाऊन पलंगखाली बसत होतो. या पटपट लाईव्ह स सगळेजण, आपण गप्पा टप्पा मारू. दररोज यावेळी मी लाईव्ह यायचा प्रयत्न करतो. आपण सर्वजण गप्पा टप्पा करायचा. यूट्यूबवरती पैसे मिळू ना मिळू, गप्पा टप्पा तर होत आहे. आजकाल कुणाला असं कट्ट्यावरती जाऊन बसून गप्पा गोष्टी करायचं टाईम नाही, सगळं मोबाईलमध्येच आहे जग. ह्या सर्वजण कुठून आपण कुठून बघतो ते पण कमेंट करा, म्हणजे माझा व्हिडिओ कुठं कुठंपर्यंत जात आहे म्हणजे बघता येतं मला पण. भूचक्कर, रॉकेट, एवढं मस्त मजा आला ना. आमच्या बहिणीचे मुलं आले होते, त्यांच्यासोबत मस्त आमच्या मोठ्या भावाचा मुलगा, मस्त एन्जॉय झाला. लहान मुलं असावं घरात, त्यांचं हट पुरवण्यात आणि आमचं मजा व्हायचं एक नंबर होते. आमचं भाचा भांजे काल पाडव्याची पूजा केलो का परवा दिवशी पण घेऊन गेलो, काल पण घेऊन घेऊन गेलो फटाके. त्यांनी आज गावा गावाला जाणार होता. दोन पाकिट ते त्याला कन्नड मराठीत काय तरी म्हणते तर डांबरी फटाकणे, झेब्रा फटाकणे असतं ना ते सगळं दोन्ही पुढे खलास केला बघ. झोपलेला होता, मी गेलो नऊ साडेनऊला शेताकडे, ते उठून ते उठून भांजा भांजे भांजे भाचा उठून दोन्ही पुढे खलास केलं. त्याला तेवढं उ जे फटाके उडवायचं हौस. मी त्याचा व्हिडिओ काढला होता, ते पण पोस्ट केलं शॉर्ट व्हिडिओमध्ये, ते बघा म्हणजे समजतं. जे कसं असतंय ते आनंद आहे ना, हॅप्पी खुश राहायचं, लय मस्त वाटतं. आम्हाला असं फटाके उडवायचं नशिबात नव्हतं, परिस्थिती तेवढं नव्हतं, त्यामुळं आम्हाला फटाके तेवढं उडवलं नाही. आता कसं आहे, आपण त्यांना द्यायचं म्हणजे त्यांनी खुश आम्ही खुश, मस्त. जे मामा मामा म्हणतात ना, ते फिलिंग वेगळं असतं. मामा आदुबेक इदुबेक म्हणले ना, ते फिलिंग वेगळं असतंय, मस्त मजा वाटते, मस्त एन्जॉय केलो. कमेंट करा, लाईक कोण येतं ते, म्हणजे तुमचं तुम्ही कुठून बघता व्हिडिओ ते कमेंट करा, म्हणजे मला समजतंय कुठंपर्यंत व्हिडिओ चालला. जेवण केले का सर्वजण? या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, म्हणजे व्हिडिओ कोण बघते समजते मला. जेवण केलेत का? दररोज या टाईमला मी लाईव्ह होतो, तुम्ही पण या गप्पा मारू. आमच्या राखी तर एवढं घाबरत होता ना डॉगी, लय त्याला फटाक्याचा आवाज आला नीट दुस खोलीत पलंगच्या खाली जाऊन बसायचं. आणि त्याला बेसन लाडू, गोड पदार्थ लय आवडते राखीला. त्याने पण एन्जॉय केला, त्याचा पण व्हिडिओ टाकलो आज शॉर्ट व्हिडिओ, ते पण बघा तुम्ही. परत उद्याच्या या टायमाला आपण भेटू परत. धन्यवाद.